नमस्कार इतिहास मित्रांनो, पुरंदरचा तह म्हणजे महाराजांचा प्रचंड पराभव ही समजूत साफ मोडीत काढणाऱ्या डिकोडिंग पुरंदर तह च्या या दुसऱ्या भागात दोन फार महत्त्वाचे मुद्दे आहेत. जयसिंगाने पाठवलेल्या तहाच्या मसुद्यावरील औरंगजेबाच्या शंका आणि आक्षेप, त्याचा एका कलमाला नकार आणि शेवटी शिवरायांच्या नावे फरमान कसे काढले गेले हा एक मुद्दा, आणि साफ दुर्लक्षित केली गेलेली दुसरी बाब म्हणजे महाराजांच्या स्वराज्याचा नेमका कोणता भाग त्या संघर्षाचे कारण ठरला होता, तो का ठरला होता, आणि याचे उत्तर आपण मोगल, आदिलशाही, निजामशाही आणि शिवराय यांच्या ताब्यातील मुलखांच्या बदलत्या नकाशातून समजून घेणार आहोत. हे अशा प्रकारे याआधी कुणीही सांगितलेले नाही. या आधीच्या पहिल्या भागात तुम्ही पुरंदर तहातील जयसिंगाच्या अटी आणि महाराजांच्या अजब मागण्या आणि पूर्वीचा इतिहास यातून पुरंदर तहाच्या मसुद्याचा जन्म कसा झाला हे पाहिलेच असेल. तर आता सुरुवात करूया पुरंदर तहाच्या मसुद्यापासून. 11 जूनला जयसिंग आणि शिवराय यांच्यात बोलणी होऊन तहाचा मसुदा निश्चित झाला. यानंतर 12 जून आणि 13 जून असे आणखी 2 दिवस महाराज जयसिंगाच्या छावणीतच होते. 13 जूनला तहाचा मसुदा आणि त्यातील अटी क्रमवार निश्चित करून त्या कराराला जयसिंगाने आणि महाराजांनी मान्यता दिल्यावर पुरंदरच्या तहाचा मसुदा ठरला. जयसिंगाच्या शब्दात हा तहाचा मसुदा असा होता. पुढील अटींना आम्ही म्हणजे दोन्ही पक्षांनी मान्यता दिली. 1. शिवाकडे लहान मोठे 12 किल्ले आणि 1 लाख होन उत्पन्नाचा मुलूख राहावा, जो मी त्याला बादशाही कृपेचे प्रतीक म्हणून दिला आहे. त्याने कधीही अवज्ञा करू नये, तसेच बादशाही मुलूख लुटू नये. 2. दख्खनच्या सुभ्यात त्याला कुठेही सेवेची म्हणजे कामगिरीची आज्ञा झाली तर ती त्याने पार पाडावी. 3. त्याचा पुत्र शंभूजी याने 5000 मनसबदारीसह दुसरा शिवाजी म्हटल्या जाणाऱ्या नेताजी पालकरासह दख्खनच्या सुभेदाराच्या तैनातीत राहावे. 4. जर 4 लाख होन उत्पन्नाचा तळ कोकण आणि 5 लाख होनांचा विजापुरी बालाघाट बादशहाने शिवाला बहाल केला आणि विजापुरी मोहिमेनंतर तो प्रदेश त्याला मिळावा अशी फरमानाने खात्री देण्यात आली तर त्या बदल्यात तो बादशहाला वार्षिक 3 लाख होनांच्या हप्त्याने 40 लाख होन देईल. 5. निजामशाही तळ कोकण आणि बालाघाटातील 23 किल्ले आणि 4 लाख होन उत्पन्नाचा मुलूख शिवाकडून काढून घेण्यात येईल आणि मोगल साम्राज्याला जोडला जाईल.
जयसिंगाने औरंगजेबाला पत्राद्वारे कळवलेला सुप्रसिद्ध असा पुरंदरच्या तहाचा मसुदा तो हाच. यातील निजामशाही तळकोकण आणि बालाघाट म्हणजे नष्ट झालेल्या निजामशाहीत पूर्वी असलेला प्रदेश म्हणजेच जुना निजामशाही प्रदेश हा उल्लेख तुमच्या लक्षात असू द्या. जयसिंगाने औरंगजेबाला हे जे कळविले होते त्यावर पुन्हा औरंगजेबाने चौथ्या कलमावर आक्षेप घेत जयसिंगाला उत्तर पाठविले की विजापुरी तळकोकण शिवाला बहाल केला आहे, पण विजापुरी बालाघाट त्याला देण्याबाबत माझ्याकडून फरमान दिले जाणार नाही. जर तो स्वतःच तो मुलूख घेऊ शकत असेल तर तो त्याला आदिलशहाकडून घेऊ देत. इथे औरंगजेबाच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की विजापुरी तळकोकण जे शिवरायांच्याकडे आहे ते शिवरायांना बहाल केले आहे, पण विजापुरी बालाघाट मात्र शिवरायांनी स्वतः हल्ला करून घ्यावे, म्हणजे यात शिवरायांना मोगलांची मदत मिळणार नाही. म्हणजेच मोगल आणि शिवराय यांनी संयुक्त मोहिमेत विजापुरी बालाघाट जिंकला तर त्यातील 5 लाख होनांच्या मुलखावर शिवरायांचा हक्क असणार नाही. औरंगजेबाच्या या म्हणण्यावर जयसिंगाने दिलेले उत्तर फार महत्वाचे आहे आणि ते असे आहे. शिवा त्या मुलखाची म्हणजे विजापुरी बालाघाटाची निश्चित सनद मिळाल्याशिवाय त्या मोहिमेची जोखीम घेणार नाही. त्यातच आदिलशहाने शिवाला तोच मुलूख देण्याचा प्रस्ताव दिला आहे, पण शिवाने माझ्या वचनांच्या खरेपणावर विश्वास ठेवून आणि बादशहाच्या उदारतेच्या आशेने आदिलशहाचा तो प्रस्ताव नाकारला आहे. मी तुम्हाला प्रार्थना करतो की शिवाची विनंती मान्य करता येऊ शकेल आणि ती बादशाही फरमानात नमूद करता येऊ शकेल अशी की 40 लाख होन निश्चित हप्त्यामध्ये देण्याच्या अटीवर एकूण 9 लाख होन उत्पन्नाचा विजापुरी तळकोकण आणि बालाघाटाचा मुलूख शिवाला बहाल करण्यात यावा. औरंगजेबाने जयसिंगाचे दख्खनमधील वास्तव सांगणारे हे उत्तर समजताच शिवरायांच्या मागण्या मान्य केल्या आणि एकानंतर एक अशी 2 फरमाने पाठवली. यातील पहिले फरमान 22 सप्टेंबरला जयसिंगाच्या छावणीत पोहोचले. यात बादशहाने शंभूराजांना 5,000ची मनसब, 2 लाख रुपये बक्षीस आणि निशान व नौबत घेण्याची परवानगी संभाजीला देण्याचा हुकूम केला होता आणि ते घेण्यासाठी संभाजीला जयसिंगाच्या छावणीकडे पाठवून देण्यात यावे असा मजकूर आहे. शंभूराजांनी राजगडावरून जयसिंगाच्या छावणीत येऊन त्यांच्या मनसबीचे बादशाही फरमान आणि रोख बक्षीस वगैरे सर्व स्वीकारले. यानंतर पुरंदरचा तह कायम केल्याचे औरंगजेबाचे दुसरे फरमान जयसिंगाकडे आले. ते घेण्यासाठी शिवराय 27 सप्टेंबरला जयसिंगाच्या छावणीत आले आणि त्यांनी फरमानाचे स्वागत करून ते स्वीकारले.
यावेळी महाराजांनी जयसिंगासोबत विजापूरच्या मोहिमेत शंभूराजांच्या मनसबीचे सैन्य आणि जादा 7,000 पायदळासह सामील होण्याचे वचन जयसिंगाला दिले. औरंगजेबाचे ते फरमान म्हणजे पुरंदर तहावरील अखेरचे अधिकृत आणि सर्वात महत्त्वाचे असे शिक्कामोर्तब होते. 13 जून ते 27 सप्टेंबर या 3.5 महिन्याच्या दीर्घ कालावधीत जयसिंगाची औरंगजेबाला पत्रे, त्यावर औरंगजेबाचे आक्षेप, त्या आक्षेपांचे जयसिंगाकडून पत्राने निराकरण आणि तहाचे समर्थन या सर्व बाबी झाल्या होत्या. पुरंदर ते दिल्ली या 1500 किलोमीटर अंतराच्या त्या पत्रांच्या प्रवासामुळे हा काळ लागला होता. विशेष म्हणजे औरंगजेबाने शिवरायांच्या नावे दिलेल्या त्या फरमानावर त्याच्या अधिकृत शिक्क्यांबरोबरच स्वतःच्या हाताचा ठसा उमटवून, म्हणजे शिवरायांना दुप्पट खात्री देऊन ते फरमान पाठविले होते. आता औरंगजेबाने शिवरायांना पाठविलेल्या पुरंदर तह कायम करणाऱ्या त्या महत्वाच्या फरमानातील मजकूर सांगतो. जयसिंगाकडून आलेल्या पत्रांमधून मला कळाले की तुम्ही तुमचे 20 किल्ले माझ्या सेवकांकडे सुपूर्द केले आणि निजामशाही मुलखातील 12 किल्ले आणि 1 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश तुम्हाला देण्यात यावा अशी प्रार्थना केली. इथे पुन्हा निजामशाही राज्यातील मुलूख किंवा प्रदेश असा उल्लेख आहे. तसेच जर तुम्हाला विजापुरी तळ कोकणातील 4 लाख होनांचा आणि विजापुरी बालाघाटातील 5 लाख होनांचा मुलूख बादशाही फरमानासह देण्यात आला तर तुम्ही मला पेशकश म्हणून वार्षिक 3 लाख होनांच्या हप्त्याने 40 लाख होन देण्याची जबाबदारी घ्याल. यातील विजापुरी तळकोकण आणि विजापुरी बालाघाट हे शब्द महत्वाचे आहेत, ते लक्षात असू द्या. जरी तुम्ही आतापर्यंत परिणामांची पर्वा न करता अविचाराने केलेले गुन्हे अगणित म्हणजे खूप असले तरी जयसिंगाने तुम्हाला क्षमा करण्याबद्दल प्रार्थना केली असल्याने मी माझ्या चुकांकडे डोळेझाक करण्याच्या उमद्या उदात्त सवयीनुसार तुमची पूर्वीची कृत्ये आणि गुन्हे माफ करून तुमच्या सर्व प्रार्थना पुढील प्रमाणे मंजूर केल्या आहेत. 1. मी तुम्हाला सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे 12 किल्ले आणि त्यांच्याशी संबंधित म्हणजे त्याभोवतीचा 1 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश बहाल करतो. 2. मी अशी आज्ञा देतो की एकूण 9 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश, ज्यात अ विजापुरी तळ कोकणातील 4 लाख होन उत्पन्नाचा मुलूख जो तुमच्या ताब्यात आहे आणि ब विजापुरी बालाघाटातील 5 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश यासाठी अट अशी की तुम्ही तो मुलूख माझ्या विजापूरवरील मोहिमेच्या आधी जिंकून घेतला आणि जयसिंगाला विजापूर जिंकण्यात ससैन्य निष्ठापूर्वक सहकार्य केलेत आणि तुम्ही मान्य केलेली पेशकश म्हणजे वार्षिक 3 लाख होन दिली तर एकूण 9 लाख होन वार्षिक उत्पन्नाचा हा मुलूख तुम्हाला देण्यात येईल. तुमच्या पुत्राला मी 5,000 मनसबदारी बहाल करतो आणि तुम्हाला हे माझ्या हाताचा ठसा उमटविलेले अधिकृत राजपत्र उत्कृष्ट अशा मानाच्या खिलतीसह पाठवत आहे. खाली शेरा आहे. हे 5 सप्टेंबर 1666ला लिहिले गेले जाफर खान वजीराच्या मार्फत. यापुढे किल्ल्यांची यादी. जयसिंगाने पाठविलेल्या नोंदीनुसार ते 12 किल्ले असे आहेत. म्हणजे पहिल्या कलमानुसार महाराजांकडे राहिलेले किल्ले असे आहेत: राजगड, तोरणा, रायगड, लिंगाणा, महाडगड म्हणजे महेंद्रगड उर्फ चांभारगड, पालीगड म्हणजे सरसगड, घोसाळा, अशेरी, पालगड इथे तळागड पाहिजे, भोरप म्हणजे सुधागड, कुंवारी म्हणजे कोरीगड, उधेदुर्ग म्हणजे राजमाचीचा किल्ला. औरंगजेबाच्या या फरमानात औरंगजेब महाराजांनी 20 किल्ले दिले असे म्हणतो आहे, तर जयसिंग म्हणतो महाराजांनी 23 किल्ले दिले. हा काय प्रकार आहे ते आपण पुढे पाहूयात. इथे पुरंदर तहाचा औरंगजेबाच्या फरमानाने निश्चित झालेला अखेरचा मसुदा कसा होता त्याचे वर्णन संपले. आता हे सर्व पुन्हा एकदा अगदी सोपे करून सांगतो, म्हणजे नंतर या तहाची जी चिरफाड, जे डिकोडिंग होणार आहे ते समजून घेणे अवघड जाणार नाही. महाराजांनी औरंगजेबाला 20 किल्ले आणि त्या भोवतालचा 4 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश दिला. महाराजांकडे 12 किल्ले आणि त्याखालचा 1 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश राहिला. यात आलेले एकूण 32 किल्ले आणि 5 लाख होनांचा प्रदेश जुन्या निजामशाही राज्यातील होता आणि पुरंदर तहावेळी हा मुलूख महाराजांच्या ताब्यात होता. महाराजांकडे आदिलशाही तळ कोकणातील 4 लाख होन उत्पन्नाचा प्रदेश पुरंदर तहावेळी आधीपासूनच ताब्यात होता. महाराजांनी 5 लाख होनांचा विजापुरी बालाघाटातील आणखी जादा मुलूख मागितला होता. म्हणजे ताब्यात असलेला 4 लाखांचा आणि हा मागितलेला नवा 5 लाखांचा हे दोन्ही मिळून 9 लाख उत्पन्नाच्या प्रदेशाच्या मोबदल्यात महाराज औरंगजेबाला वार्षिक 3 लाख होन अशा हप्त्याने जवळपास 13 वर्षात एकूण 40 लाख होन पेशकश म्हणजे नजराना, खंडणी किंवा फी म्हणून औरंगजेबाला देणार होते.
आता या शेवटच्या कलमातील बाबींना औरंगजेबाची मान्यता कशाला? तर संपूर्ण जुना निजामशाही मुलूक हा मोगल सल्तनतीमध्ये गेलेला होता आणि आदिलशहा तसेच कुतुबशहा हे औरंगजेबाला वार्षिक खंडणी देत असत. महाराजांचे स्वराज्य आदिलशाही आणि मोगली मुलूक काबीज करून अस्तित्वात आले होते. त्यामुळे आपल्या मान्यतेशिवाय हे राज्य अधिकृत मानले जाणार नाही ही औरंगजेबाची भूमिका होती. महाराजांनी ती तहावेळी मान्य केली, कारण त्यामुळे आदिलशाही प्रदेश जिंकून घ्यायचा अधिकार महाराजांना मिळत होता. थोडक्यात औरंगजेबाच्या मान्यतेच्या दांडक्याने आदिलशहाला कोलणे महाराजांना सोयीचे होते, कारण अजून महाराजांनी राजाभिषेक करून घेऊन आपण स्वतंत्र सार्वभौम सत्ताधारी झाल्याचे घोषित केलेले नव्हते, उघडपणे जाहीर केलेले नव्हते. औरंगजेब आणि आदिलशहा तर महाराजांना एक महापराक्रमी, कर्तबगार, मोठा पण बंडखोरच मानत आणि म्हणत असत. औरंगजेबाने शंभूराजांना फार मोठ्या दर्जाची पंचहजारी मनसबदारी दिली. विजापुरी बालाघाटातील 5 लाख होनांच्या मुलखासाठी महाराजांनी जयसिंगाला त्याच्या विजापूरवरील मोहिमेत सामील होऊन सहकार्य करायचे होते. आता आपण यातील 32 किंवा 35 किल्ल्यांचा आणि 5 लाख होन उत्पन्नाच्या मुलखाचा मुद्दा समजून घेऊयात. जयसिंगाच्या पत्रात आणि औरंगजेबाच्या फरमानात 32 किंवा 35 किल्ले आणि 5 लाख होनांच्या मुलखाच्या वाटणीत त्या मुलखाचे नाव निजामशाही तळ कोकण व निजामशाही बालाघाट, पूर्वीच्या निजामशाही राज्यातील प्रदेश असे नमूद झालेले आहे. तसेच हा मुलूक सोडून महाराजांच्या ताब्यात असलेल्या मुलखाचे नाव विजापुरी तळ कोकण असे आहे आणि महाराजांनी आणखी जादा मागितलेल्या मुलखाचे नाव विजापुरी बालाघाट असे आहे. निजामशाही कोकण आणि निजामशाही बालाघाट तसेच विजापुरी तळ कोकण आणि विजापुरी बालाघाट म्हणजे काय हे समजले की पुरंदरच्या तहातील महाराजांची सर्वात मोठी, जबरदस्त, परिणामकारक आणि बेमालूमपणे यशस्वी झालेली चाल काय होती हे सूर्यप्रकाशाप्रमाणे स्पष्ट होते. आणि हे सर्व आपण जाणून घेणार आहोत नकाशातून. पुरंदरच्या तहाचे खरे स्वरूप उघड करणाऱ्या निजामशाही, आदिलशाही आणि मोगल सल्तनतीच्या ताब्यातील भूप्रदेशांचे रहस्य दडले आहे 1657 सालच्या एका तहात. आणि हा तह झाला होता औरंगजेब आणि विजापूरचा आदिलशहा यांच्यात. 1657 सालच्या त्या तहाची पार्श्वभूमी कळण्यासाठी आपल्याला सुरुवात करावी लागते 1633 साली नष्ट झालेल्या अहमदनगरच्या निजामशाहीपासून. 1632 साली मोगल सुलतान शहाजहान आणि विजापूरचा मुहम्मद आदिलशहा यांनी एक होऊन निजामशाहीवर हल्ले करून ती सल्तनत 1633 साली नष्ट केली.
1632 पूर्वीचा निजामशाही मुलूख आणि त्याला लागून असलेले आदिलशाही आणि मोगली मुलूख आता तुम्ही या नकाशात पाहत आहात. यातील शहापूर ते महाड हा कोकणपट्टा म्हणजे निजामशाही कोकण आणि सह्याद्रीपासून पूर्वेकडे निलंग्यापर्यंतचा भूभाग म्हणजे निजामशाही बालाघाट. महाराष्ट्राच्या या भागात पसरलेल्या बालाघाट डोंगररांगेमुळे या भूभागाला बालाघाट हे नाव पूर्वीपासूनच पडलेले आहे. आता आपण या भूभागाचे पुढील काळातील नकाशे पाहूयात. 1632 पूर्वी नकाशातील हिरवा भाग हा निजामशाही मुलूख होता. निजामशाही 1633 साली नष्ट केल्यानंतर या निजामशाही मुलखाची वाटणी शहाजहान आणि आदिलशहा यांनी 1636 साली केली. यामध्ये लाल रेषेच्या दक्षिणेकडील भाग आदिलशाहीत समाविष्ट झाला, तर उत्तरेचा भाग मोगल सल्तनतीला जोडण्यात आला. यामध्ये निजामशाही कोकणाचा पूर्ण भाग आणि निजामशाही बालाघाटाचा काही भाग आदिलशहाच्या वाट्याला आला होता. इसवी सन 1657 पर्यंत हीच परिस्थिती कायम होती. पण 1657 साली यामध्ये फार मोठा बदल झाला. याला कारणीभूत होता मोहम्मद आदिलशहाचा मृत्यू. विजापूरचा सुलतान मोहम्मद आदिलशहा 4 नोव्हेंबर 1656 रोजी मरण पावला. त्याच्यानंतर बडी बेगमने तख्तावर बसविलेला अली आदिलशहा हा अनौरस असल्याच्या कारणावरून विजापूर दरबारामध्ये दुफळी माजली आणि सत्ता स्पर्धेला ऊत आला. औरंगजेब यावेळी मोगलांच्या दख्खन सुभ्याचा सुभेदार म्हणून औरंगाबादला होता. आदिलशाहीवर आक्रमण करण्याची ही संधी साधण्यासाठी औरंगजेबाने तत्काळ आदिलशाहीमधील अराजकाची स्थिती शहाजहानला कळवली. शहाजहानने औरंगजेबाला आदिलशाहीवर हल्ला करायला फरमावले. यावेळी शहाजहानने औरंगजेबाला दोन पर्यायी कामगिऱ्या सांगितल्या होत्या. एक, शक्य असेल तर संपूर्ण आदिलशाही जिंकून घेणे किंवा दोन, 1636 सालच्या तहाने आदिलशाहीला दिलेला निजामशाही प्रदेश हस्तगत करून वर आदिलशहाकडून 1.5 कोटी रुपये खंडणी वसूल करणे. 1657च्या फेब्रुवारी महिन्यात औरंगजेब स्वतः अफाट मोगली फौज घेऊन आदिलशाही मुलखात घुसला. मार्चमध्ये बिदरचा किल्ला आणि ऑगस्टमध्ये कल्याणीचा किल्ला हे आदिलशहाचे दोन बलाढ्य आणि महत्वाचे किल्ले औरंगजेबाने हल्ले करून जिंकले आणि आता त्याने थेट विजापूरचा रोख धरला. राजधानी असलेल्या विजापूरच्याच गळ्याला आता मोगली फास बसणार हे दिसताच धास्तावलेल्या आदिलशहाने शहाजहानकडे तसेच औरंगजेबाकडे तहाची याचना केली. यावेळी संपूर्ण जुना निजामशाही मुलूख त्यातील किल्ल्यांसह मोगलांना देऊन 1 कोटी रुपयांची खंडणी देणे या औरंगजेबाच्या अटी मान्य करून आदिलशहाने त्याची सल्तनत पूर्णपणे बुडण्याचे संकट कसेबसे टाळले.
1657 सालच्या सप्टेंबरमध्ये झालेल्या या तहाने आदिलशहाच्या ताब्यातील जुना निजामशाही मुलूख म्हणजे निजामशाही कोकण आणि निजामशाही बालाघाट त्यातील सर्व किल्ल्यांसह मोगल सल्तनतीत समाविष्ट झाला. त्याचा हा नकाशा. निजामशाहीचे अवशेष आता फक्त या मुलखाच्या जुना निजामशाही मुलूख या नावातच शिल्लक राहिले होते. आता इथे आपण 1657 साली शिवरायांच्या स्वराज्याची स्थिती कशी होती ते नकाशातूनच पाहूया. पुरंदरच्या तहाचे डिकोडिंग करण्यात हा मुद्दा फार महत्वाचा आहे. 1648 साली फक्त 5 किल्ल्यांच्या असलेल्या शिवस्वराज्यात 1656 सालापर्यंत मावळ प्रांताचा काही भाग समाविष्ट झाला होता. 1656 साली महाराजांनी जावळी प्रांत जिंकल्यावर शिवस्वराज्य दुपटीने वाढले. शिवरायांनी जिंकलेला हा संपूर्ण मुलूख त्यावेळी आदिलशाही सल्तनतीच्या ताब्यात होता, आदिलशाही सल्तनतीमधील होता. त्याचा हा नकाशा. 1657 साली आदिलशहाने जुना निजामशाही मुलूख औरंगजेबाला म्हणजेच मोगलांना दिला होता. शिवरायांनी या काळापर्यंत जिंकलेल्या मुलखाचा रत्नागिरी जिल्ह्यातील जावळी प्रांताचा भूभाग वगळता फार मोठा भाग हा या मोगलांना आदिलशहाकडून मिळालेल्या निजामशाही मुलखात होता. त्याचा हा नकाशा. म्हणजे इथे झाले होते ते असे की महाराजांच्या स्वराज्याचा मोठा भाग जुन्या निजामशाही प्रदेशात मोडत होता, पण तो 1657 सालच्या मोगल आदिलशाही तहापूर्वीच महाराजांनी जिंकून घेतला होता. 1665 सालच्या पुरंदरच्या तहात नेमक्या याच मुद्द्याचा वापर महाराजांनी कसा केला ते लक्षात येण्यासाठी आपण आतापर्यंत पाहिलेले हे सर्व नकाशे फार महत्वाचे आहेत, म्हणून हेच नकाशे आता सलग पाहूयात. 1632 सालचा निजामशाही प्रदेश, 1636 साली मोगल आणि आदिलशाहीत वाटणी होऊन विभागला गेलेला निजामशाही प्रदेश, 1657 साली संपूर्ण निजामशाही मुलूख मोगलांना मिळाल्याने मोगल सल्तनतीची नवी हद्द आणि प्रदेश, आणि 1657 साली महाराजांच्या ताब्यात असलेला प्रदेश. आता यापुढचा इतिहास तर फारच महत्वाचा आहे, कारण इथून पुढे शिवराय आणि औरंगजेब यांच्यातील थेट संघर्षाची, वैराची सुरुवात झाली आणि हाच संघर्ष पुढे पुरंदरच्या तहापर्यंत येऊन पोहोचला होता. पुरंदरच्या तहातील अटींचे मूळ तसेच किल्ल्यांची आणि मुलखाची वाटणी या कळीच्या मुद्द्यामागील खरी मेख यातच दडलेली आहे आणि ती मेख आपण पाहणार आहोत यानंतर येणाऱ्या तिसऱ्या भागात.
पुरंदर तहानुसार औरंगजेबाला 23 किल्ले आणि महाराजांना 12 किल्ले अशी वाटणी झाल्याची समजूत पूर्णपणे खोटा ठरवणारा तो प्रकार काय होता? प्रत्यक्षात महाराजांकडे किती किल्ले राहिले होते? त्यासाठी महाराजांनी यशस्वी केलेली पण दुर्लक्षित चाल कुठली आणि त्यामुळे जयसिंग कसा हातोहात गंडला, हे सर्व पुराव्यासकट सादर होणार आहे. मित्रांनो, पुरंदर तहातील मुलखांची मेख हा त्या तहाच्या डिकोडिंगमधील हा दुसरा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. यानंतर येणारे सर्व भाग तर तुम्ही पाहालच, पण याआधीचा पहिला भाग तुम्ही अजून पाहिला नसेल तर तो जरूर पहा. या भागातील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळण्यासाठी आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.